श्रोते हो नमस्कार. आजच्या वृत्तविशेष कार्यक्रमात आपलं स्वागत. चित्रपट या माध्यमाचं मानवाला नेहमीच आकर्षण राहिलं आहे. चित्रपटांनी मानवाला जगण्याचं भान दिलं. समाजात घडणाऱ्या घटनांचं प्रतिबिंब चित्रपटात उमटत असतं. आज हे समाजमाध्यम अधिक सशक्त होत आहे. आज राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते सत्तराव्या राष्ट्रीय चित्रपट पुरस्कारांचं वितरण होत आहे. या पार्श्वभूमीवर भारतीय चित्रपट जगताविषयी आजच्या वृत्तविशेषमध्ये ऐकूयात. श्रोते हो, चित्रपट नावाचं गारूड मानवी मनावर आजही कायम आहे. त्यातच मराठी माणसानं देशातील पहिला चित्रपट निर्माण केला ही मराठी जनांसाठी अभिमानाची बाब आहे. मनोरंजन करता करता चित्रपटानं सामाजिक प्रश्नांवरही आवाज उठवला. समाजातील चांगल्या वाईट घटनांवरही भाष्य केलं. ब्लॅक अँड व्हाईट अर्थात कृष्णधवल ते अद्ययावत तंत्रज्ञानातून निर्माण झालेला चित्रपट असा चित्रपटसृष्टीचा प्रवास थक्क करणारा आहे. आज चित्रपटाचं तंत्रज्ञान बदलत आहे, त्याची भाषा बदलत आहे, त्याचं सादरीकरण, कथा मांडण्याची पद्धत बदलत आहे. भारतीय सिनेमाही आता अधिक सशक्त होत आहे. भारतीय चित्रपट निर्मातेही आता नवनवीन प्रयोग करत आहेत. भारतासोबत जगभरातील प्रेक्षकही त्याला पसंती देत आहेत. त्यामुळेच जागतिक पातळीवर भारतीय चित्रपट आपला वेगळा ठसा उमटवत आहेत. ऑस्करसारखे पुरस्कारही भारतीय चित्रपटांना मिळत आहेत हे त्याचंच द्योतक आहे. आशयघन, दर्जात्मक असे हे आपले चित्रपट पाहावेत कसे याबाबत ज्येष्ठ चित्रपट समीक्षक अशोक राणे यांनी आकाशवाणीशी बोलताना मनोगत व्यक्त केलं.
माझ्या दृष्टीने चांगला सिनेमा काय की ज्याच्यामुळे तुम्हाला करमणूक पण मिळते, तुम्हाला जगाचं भान पण, कुठल्याही कलेचं तेच आहे ना, कुठली कला काय करते, आपली करमणूक करते. कलेचं मुख्य काम तेच आहे, करमणूक आहे. पण करमणूक करता करता आपल्या भोवतालचं जग काय, आपला इतिहास भूगोल काय, आपली सांस्कृतिक परंपरा काय देशाची सगळ्याची, ती काय आहे, ती त्या सिनेमातनं कलाकृतीतनं आपल्यापर्यंत येते आणि ते आपण पाहिलं पाहिजे. आपण विशिष्ट गोष्टीच्याच आवडीच्या गोष्टी बसून राहिलं तर कसं होईल. आज आपल्याकडे ज्या पद्धतीने आपण पाहतो, रस्त्यावरती कोणीतरी पिझ्झा बनवतो, पिझ्झा ही रस्त्यावर बनवण्याची गोष्ट नाही, वडापाव ठीक आहे, पिझ्झा तो इटालियन आहे म्हणून नाही, त्याचं प्रिपरेशन फार वेगळं आहे. पण आज रस्त्यावरती कुणी पिझ्झा बनवतो आणि कुणी पिझ्झा घालून येऊन सांगतो की मी पिझ्झा खाल्ला, ही ही फॅशन झाली. त्या फॅशन सारखं नाही करता कामा. वेगळा सिनेमा आहे तो पाहायला पाहिजे. नेटफ्लिक्स आहे, मूवी सारखं एक चॅनल आहे, या मूवी चॅनलवरती मला खूप लोक विचारतात, सर मी कुठले सिनेमा बघू? तर बाळा ते मूवी चॅनल तू सबस्क्राईब कर, मी त्याचा काही धंदा करत नाहीये, पण त्याच्यावरती जगभरचा बेस्ट सिनेमा तिथे अवेलेबल आहे.
ही सगळी चांगल्या गोष्टी आहेत. पण एक गोष्ट ह्या प्रेक्षकांनी केलं पाहिजे असं माझं स्वतःचं म्हणणं आहे. त्यांचा अटेन्शन स्पॅन कमी झालेला आहे. म्हणजे फिल्म बघता बघता उठून पाणी प्यायला जाणार, फिल्म बघता बघता मध्ये जेवून घेणार, फिल्म बघता बघता तो पॉज करून कोणाला तरी बोलणार नाही. ती दोन तासाची फिल्म, एक तासाची फिल्म, चार तासाची फिल्म ती सलग बघायला पाहिजे. फिल्म हे असं मध्ये मध्ये असं थांबून थांबून बघण्याची गोष्ट नाही, ती पूर्ण बघायला पाहिजे. खरं तर फिल्म मोठ्या थिएटरलाच बघायला पाहिजे. पण ठीक आहे, जग बदललं, माध्यमं बदलली, सगळा प्रबोधन बदललं. आज आपल्या हातामध्ये सगळे चॅनल्स आली, हे सगळे ओ टी टी प्लॅटफॉर्म आले, आपल्या घरापर्यंत सिनेमा आला. पण तो त्या रिस्पेक्टफुली आपण बघायला पाहिजे, तो असं कॅज्युअली बघून नाही चालणार.
मराठी सिनेमात दोन हजार सालानंतर अनेक नवनवीन विषय हाताळले गेले. भारतीय सिनेमातही वेगवेगळे विषय हाताळले जात आहेत. हे भारतीय सिनेमा प्रगल्भ होत असल्याचं लक्षण आहे, असंही अशोक राणे म्हणाले.
आता एकाच वेळी वेगवेगळी मुलं वेगवेगळ्या पद्धतीचे जॉनर, वेगवेगळे फॉर्म, वेगवेगळ्या पद्धतीच्या गोष्टी हाताळतात आणि हे सिनेमा वयात येणं, प्रगल्भ होण्याचं एक लक्षण आहे. आता याच्यावरून वाईट सिनेमे बनतात, ते कायम बनत राहणार, त्याला आपण काही करू शकत नाही. मराठी पुरतं बोलतो की हिंदी पुरतं बोलतो की इतर भाषांत ते बनत राहणार. कारण प्रत्येकाला एक सिनेमाच्या बाबतीत हे असं होत आलं, ते जगात पहिल्या दिवसापासून सिनेमाच्या शोधापासून होत आलं की या माध्यमाचं आकर्षण कुणीही आपल्याकडे असलेली नसलेली क्षमता, आपली जाण घेऊन सिनेमा करायला, त्याला भयंकर सिनेमाचं आकर्षण होतं. मी डायरेक्टर होणार, मी लेखक होणार, मी अमुक होणार, अमुक होणार, असे लोक येतात, ते सिनेमाला वाईट करतात. पण जे सिरियसली येतात ते त्या सिनेमाचं सगळं रंगरूप बदलतात आणि सिनेमा या वळणावरती त्यांनी आज आणून ठेवलेला आहे. तो प्रगल्भ होत चाललेला आहे. म्हणजे आता लंच बॉक्स सारखा सिनेमा घ्या, लंच बॉक्स सारखा सिनेमा त्या मुलांनी इफीचं जे फेस्टिवल होतं गोव्यामध्ये, तिकडच्या लॅबमध्ये तो मुलगा घेऊन गेला, पत्ता नव्हता त्याला, त्याने फक्त एक ट्राय करण्याचा प्रयत्न केला. तो तिकडे गेल्यानंतर तिकडे जे जगभरचे बायर्स वगैरे आले होते, प्रोड्युसर्स आले होते, को प्रोडक्शनवाले आले होते, त्यांना तो सब्जेक्ट आवडला, त्यांनी तिथल्या तिथे उचलला आणि त्या फिल्मला जवळजवळ जगभरच्या पन्नास फेस्टिवलला पुरस्कार मिळाले. जगभर तो सिनेमा विकला गेला, चालला, खूप पैसे त्या फिल्मने कमवले. तर ही कॅपॅसिटी आपल्या मुलांची आहे आणि तसेच सिनेमे आज आपल्याकडे बनत आहेत आणि हेच आपण की आपण म्हणू शकतो की आपला सिनेमाचा विकास आहे.
श्रोते हो, मराठी चित्रपट हे आशयघन असतात, त्यांच्या कथाही सशक्त असतात. दक्षिण भारतातील प्रेक्षकांचा जसा सिनेमा धर्म बनला आहे तसा मराठी प्रेक्षकांचाही बनावा असा आशावाद राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार प्राप्त चित्रपट अभिनेते किशोर कदम यांनी व्यक्त केला.
देशातल्या सगळ्या भाषेतले जे उत्तम कलावंत आहेत त्यांचा गौरव तिथं करण्यात येतो, ही खूप चांगली गोष्ट आहे. मला सुद्धा दोन वर्षापूर्वी राष्ट्रीय पुरस्कार मिळाला होता. तो समारंभ इतका देखणा असतो, इतका मोठा असतो, भव्य असतो की एकदा जो माणूस तिकडे जातो तो समारंभ तो विसरत नाही. त्या समारंभामध्ये भाग घेतलेल्या प्रत्येक भाषेतल्या प्रत्येक कलावंताला तिथपर्यंत पोहोचण्यासाठी अनेक गोष्टी कारणीभूत झालेल्या असतात. दिग्दर्शक, लेखक, कॅमेरामन, अभिनेते, स्पॉट बॉय, साधी साधी माणसं जी एका सेटवर जवळजवळ मिनिमम पन्नास ते मॅक्सिमम हजार, दीड हजार, दोन हजार असू शकतात बजेटनुसार.
या सगळ्यांनी त्याला हातभार लावलेला असतो, पण तो चित्रपट तिथपर्यंत पोहोचलेला असतो. मराठी चित्रपट आशयघन असतात, पण त्याला प्रेक्षक येत नाहीत. याला कारणीभूत आपले चित्रपट बनवणारे लोक आहेत असं माझं म्हणणं आहे. साऊथच्या चित्रपटांनी जी भरारी घेतलेली आहे, जी उंच भरारी घेतली आहे, ती सगळ्याच बाबतीत, प्रोडक्शनच्या बाबतीत, कंटेंटच्या बाबतीत, अभिनयाच्या बाबतीत, दिग्दर्शनाच्या बाबतीमध्ये, या सगळ्याच बाबतीत ती प्रादेशिक भाषा असून सुद्धा इतके पुढे कसे गेले याचं कारण शोधायला जर आपण गेलो तर त्याच्यासाठी खूप वर्ष मागे जावं लागतं. साऊथमधल्या राजकुमार पासून ते करुणानिधी, रजनीकांत पर्यंत असे सगळे राजकारणात जे जे उतरलेले आहेत त्या सगळ्यांनी चित्रपट या माध्यमाची ताकद लोकांपर्यंत किती पोहोचू शकतो, चित्रपट किती संख्येनं पोहोचू शकतो, किती मोठ्या प्रमाणात पोहोचू शकतो, हे फार आधी ओळखलेलं होतं. आणि फार आधीपासून चित्रपटामध्ये चळवळ त्यांनी हळूहळू सुरू केली होती आणि ती लोकांना बघण्याची सवय फार वर्षांपासून म्हणजे जवळजवळ चाळीस वर्षांपासून लावण्यात आलेली होती. तिचं फळ आज त्यांना एवढं मिळतंय. जेवढे एवढे जे वेगवेगळे विषयांचं वैविध्य आहे आणि इतके चांगले चांगले अभिनेते, तरुण मंडळी पुढे येतात आहेत, कल्पक दिग्दर्शक पुढे येतात, या सगळ्याला कारणीभूत आहे. त्यांनी चाळीस वर्ष आधी जी सुरुवात केली, जागरूकपणे सुरुवात केली, सिनेमा या माध्यमाचं खरं तत्व त्यांनी ओळखलं, समाजामध्ये पर्य पोहोचण्याचं म्हणजे मनोरंजन तर असतंच, परंतु त्या मनोरंजनातून काही गंभीर गोष्ट सांगितली जाऊ शकतो, लोकांपर्यंत पोहोचली जाऊ शकते. दैनंदिन आयुष्यातल्या लोकांचे प्रश्न घेऊन त्याला एक वेगळा मुलामा देऊन, सिनेमाची भाषा देऊन, सिनेमाची आपल्याकडे काय करतात, एखादी गोष्ट एकटाकी लिहून काढतात आणि लगेच शूटिंगला जातात, त्याने चांगला सिनेमा बनत नसतो. स्क्रीन प्ले, स्क्रीन म्हणजे पडदा, प्ले म्हणजे नाटक. पडद्यावरचं जे नाटक आहे ना, त्या ती लिहिण्याची कला वेगळी आहे. स्टेजवरचं नाटक लिहिण्याची कला वेगळी आहे, स्क्रीन प्ले लिहिण्याची कला वेगळी आहे, कादंबरी वेगळी आहे, कथा वेगळी आहे, कविता तर वेगळी आहेच आहे. पण स्क्रीन प्ले मध्ये एखादी घटना तुम्ही सांगून एक प्रेक्षक येतो आणि म्हणतो मी या गावात गेलो, त्या गावात गेलो, त्या गावामध्ये मला यमी भेटली, यमी भेटली आणि ती म्हणाली की चल माझ्या खोलीमध्ये. तुम्हाला ते सांगून चालत नाही, ते तुम्हाला दाखवावं लागतं. जे व्हिज्युअल मीडियम आहे, व्हिज्युअल स्क्रीन प्ले म्हणजे तुम्हाला दृश्य भाषा खूप चांगल्या प्रकारे यायला पाहिजे आणि मराठीमध्ये त्या दृश्य भाषेचा नव्वद टक्के अभाव दिसतो, त्याच्यामुळे सगळे चित्रपट फसतात. मध्यमवर्गीय विषय असायला सुद्धा हरकत नाही, परंतु स्क्रीन प्ले मध्ये सगळे सिनेमा फसतात असं वाटतं. आणि जी मी म्हणत होतो की चाळीस वर्षांपूर्वी प्रेक्षकांना सवय लावलेली आहे, म्हणजे हळूहळू बाळकडू देऊन त्यांना आता आज आज काय ते सगळेच खूप प्रगल्भ असा ऑडियन्स आहे असा नाही, साधाच ऑडियन्स आहे, तेव्हा होता तसाच आहे, आपल्यासारखाच आहे, परंतु त्यांना सिनेमा बघण्याची सवय लावलेली आहे. एका अर्थाने असं आपण म्हणू शकतो की तिकडच्या प्रेक्षकाला प्रेक्षकाचा सिनेमा पाहणे आणि चांगला सिनेमा पाहणे हा धर्म आहे. आपल्या इकडे धर्माच्या नावाने वेगळ्याच भयानक गोष्टी चाललेल्या असतात, तर सिनेमा पाहणे हा धर्म मानतो. म्हणजे जर एखादा रिक्षावाला शंभर रुपये कमवत असेल तर त्याच्यातले तो पन्नास साठ रुपये घरी देईल, दहा रुपयाची मित्राबरोबर मजा करेल, वीस रुपयाचा तो जाऊन सिनेमा बघतो, त्याच्या आवडीच्या नटाचा सिनेमा बघतो, नवीन आलेला सिनेमा बघतो. आपल्या इकडचा मराठी प्रेक्षक असं किती करतो? आणि ऑफकोर्स ओ टी टी वगैरे सगळं जे आलेले आहे त्याने फरक पडलेलाच आहे, परंतु ओ टी टीवर सुद्धा बघणारे जे प्रेक्षक वर्ग आहे ते कुठल्या प्रकारचा सिनेमा जाऊन बघतात हा सुद्धा संशोधनाचा विषय आहे. मराठी चित्रपटाकडे प्रेक्षकांना वळवण्यासाठी खूप वेगळ्या पद्धतीने विचार करायला सुरुवात करायला पाहिजे तरुण पिढीने, असं मला वाटतंय. आणि आता हळूहळू ती सुरुवात मराठीत व्हायला लागलेली आहे, ही आनंदाची गोष्ट आहे, ती दिसते आहे, याच्याबद्दल आनंद आहे.
श्रोते हो, जागतिक पातळीवर भारतीय सिनेमांची आता दखल घेतली जाऊ लागली आहे. विदेशी चित्रपटांप्रमाणेच भारतीय सिनेमातही आधुनिक तंत्र वापरलं जाऊ लागलं आहे. भारतीय प्रेक्षकही अधिक प्रगल्भ होत आहेत. त्यामुळे भविष्यात भारतीय चित्रपट अधिक मोठा पल्ला गाठणार यात शंका नाही. श्रोते हो, आपला वृत्तविशेष हा कार्यक्रम आपण news on A I R या ॲपवरही लाईव्ह ऐकू शकता. यासोबतच आमच्या MUMBai AIR News या यूट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. याबरोबरच आजचा वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादक आणि सादरकर्त्या सरस्वती कुवळेकर, निर्मिती राजेश शेजवळे, प्रसारण सहाय्य भारती गांधी, लेखन आणि समन्वय ज्ञानदेव शेलार आणि निवेदन रश्मी पाटकर.